अजून किती कामगारांचा बळी जाईल? उद्योगपतींच्या नफ्यांच्या हव्यासाला कामगारांचे प्राण इतके स्वस्त आहे का? सरकार आणि प्रशासन कामगारांच्या सुरक्षेकडे डोळेझाक का करत आहे आणि प्रत्येक काही महिन्यांनी होणाऱ्या या भीषण स्फोटाबद्दल अखेर जबाबदार कोण? हे प्रश्न आता नागपूरच नव्हे तर महाराष्ट्र हादरवून सोडत आहेत. नागपूर जिल्ह्यातील बाजारगाव चकदोह परिसरातील सोलार कंपनीच्या A15 प्लांटमध्ये मध्यरात्री साधारण 12:30 वाजता प्रचंड स्फोट झाला. या भीषण ब्लास्टमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. क्षणभरात आकाशात धुराचे काळे कुट्ट ढग उसळले, तर कारखान्याच्या परिसरामध्ये आक्रोशाचे भयावह वातावरण पसरले. या घटनेत एक कामगार जागीच ठार झाला असून 15 पेक्षा जास्त कामगार गंभीर जखमी झालाय. त्यापैकी दोन जणांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. जखमींना नागपूरमधील विविध रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहे. घटनास्थळी रक्तानं माखलेले कपडे, किंकाळणारे कामगार आणि आगीत जळणाऱ्या यंत्रसामग्रीचं दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. जखमी मदतीसाठी तडफडत होते, तर त्यांचे सहकारी आणि नातेवाईक त्यांना उचलून रुग्णालय गाठत होते. ग्रामस्थ भयभीत झाले असून अनेक नातेवाईक अजूनही आपल्या माणसांचा ठाव ठिकाणा शोधत रडत आहेत. या घटनेची भयानकता इतकी आहे की मागील काही महिन्यापूर्वीच याच कंपनीच्या प्लांटमध्ये झालेल्या स्फोटात 9 कामगारांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सुरक्षेच्या उपाययोजना होतील, दोषींवर कारवाई होईल अशी आश्वासने देण्यात देखील आली होती. पण पुन्हा त्याच पद्धतीने झालेल्या स्फोटाने या आश्वासनाची पोलखोल केली आहे. कंपनीने कामगारांच्या सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे का, हा प्रश्न आता सर्वत्र चर्चेत आहे. स्थानिक नागरिक, कामगार संघटना आणि विविध सामाजिक संस्था या घटनेबद्दल संताप व्यक्त करत आहे. हा अपघात नसून थेट निष्काळजीपणामुळे झालेला हत्याकांड आहे. कामगारांचा जीव काही काडी मोल नाही. सरकारने व प्रशासनाने दोषींवर कठोर कारवाई केली पाहिजे अशी जोरदार मागणी केली जात आहे. केवळ चौकशी समिती नेमून काम भागले जाणार का, की यावेळी खरोखर जबाबदारांना शिक्षा होणार, असा प्रश्न लोक विचारत आहे. या भीषण घटनेनं पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले. दर काही महिन्यांनी होणारे स्फोट आणि कामगारांचे जीव जाणे हा अपघात की गुन्हा याचा आता नीट विचार करण्याची वेळ आली आहे. नागपूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र या घटनेनं हादरला असून कामगारांच्या सुरक्षेसाठी खरोखर कोण उभे राहणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आक्रोशासारखा गुंजत आहे. Garja Maharashtra 24 News करिता मंगेश उराडे सोबत पंकज चौधरी, नागपूर.